नमस्कार, मी उज्ज्वला फूड कॉर्नरमध्ये आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक छान अशी रेसिपी बनवणार आहे की जी रोजच्या आपल्या जेवणातली असते, पण बऱ्याच जणांना ती आवडत नाही, परंतु एका विशिष्ट पद्धतीने ती जर बनवली तर इतकी छान आणि चमचमीत रेसिपी तयार होते जी सगळ्यांना आवडेल. तर तिचं नाव आहे भरलेलं वांग म्हणतात तिला, किंवा मसाला वांग म्हणतात, तेल वांग असंही त्याला म्हटलं जातं. तर चला तर मग जराही विलंब न करता आपण याची रेसिपी बघूया आणि यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया आणि आपल्या आजच्या तेल वांग मसाला वांग याला बनवायला सुरुवात. भरलेलं वांग करण्यासाठी आपण इथे शेंगदाणे घेतले आहे एक वाटी, कोथिंबीर घेतलेली आहे, इथे तीळ घेतले आहे मी एक चम्मच, खसखस घेतली आहे थोडीशी, मीठ घेतलंय आपण, इथे धने आणि जिरे घेतलेले आपण, हिरवी मिरची आहे 3-4 आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या आहे, 2 इंच आलं घेतलंय. वांगी मी घेतली आहे, ही अशा प्रकारे फोडी करून कापून घ्यायच्या, एक वांग्याच्या 4 अशा प्रकारे मधोमध कापायचं आहे, कारण नंतर आपल्याला त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता आपण ही मिरचीचं वाटण आपल्याला मिक्सरमध्ये अगोदर बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, धने आणि खसखस आणि पांढरे तीळ हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. खसखस आणि पांढरे तीळ हे मी भाजून घेतलेले होते. धने सुद्धा मी थोडेसे भाजून ठेवलेले होते. आणि आता यामध्ये कोथिंबीर घातली आपण. आता हे आपल्याला याची बारीक पेस्ट करायची, थोडंसं मीठ घालून घेऊ म्हणजे पटकन मसाला आपला बारीक होतो. आता हे आपल्याला एकदम बारीक ह्याची फाईन पेस्ट करायची आहे. थोडीशी हळद घालून घेतली आहे मी इथे. आता आपण ह्याची एकदम बारीक पेस्ट करून घेऊ इथे.
ही पेस्ट करत असताना जर बारीक झालं नाही तर आपण थोडं थोडं 2-2 चम्मच पाणी घालून घ्यायचंय, म्हणजे ते पटकन मिश्रण बारीक होतं आपलं, कारण धने असल्यामुळे आणि खसखस असल्यामुळे ते पटकन बारीक होत नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं पाणी घातलं तरी चालेल पेस्ट करण्यासाठी. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची याची. आता आपण त्याची पेस्ट करून घेतली आहे आणि नंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे बारीक करून घेतले जे आपण बघितले होते. आता आपण गॅस ऑन करून घेतलाय आणि त्यावर कढई गरम करायला ठेवूया. आता आपल्याला कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे, गरम करायला ठेवायचं आहे. ते तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली फोडणी व्यवस्थित छान बसते आणि आपल्या भाजीला फार छान टेस्ट येते ह्याच्यामुळे. आपण तेल घालून घेतलंय. आता आपण जिरे आणि मोहरी यामध्ये टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता मी यामध्ये टाकून घेतलाय. तडतड वाजला की समजायचं आपली मोहरी छान बसली आहे. यामध्ये आता आपण जो मसाल्याची पेस्ट बारीक केलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. अशी वांग्यामध्ये भरून एक एक करून सर्व मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आपल्याला दिसत असेल याप्रमाणे मसाला ची पेस्ट आपल्याला वांग्यामध्ये भरायची आहे. आपण अगोदर मिरची वगैरे सगळी पेस्ट करून घेतली आणि शेंगदाणे नंतर घातले, कारण शेंगदाणे एकदम बारीक करायचे नाहीये, ते थोडेसे मीडियम ठेवायचे म्हणून आपण शेंगदाणे नंतर घातलेले आहे यामध्ये. आता आपण एक एक करून सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आणि कढईमध्ये फ्राय व्हायला ठेवले. ते असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगोदर वांगे चांगले फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये आपल्याला. व्यवस्थित फ्राय करत राहायचंय. आता आपले वांगी व्यवस्थित फ्राय झाले. आता उरलेली जी मसाल्याची पेस्ट होती किंवा जो मसाला होता तो आता आपल्याला सर्व या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे.
आता हा मसाला सुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. येथे मी 2 ते 3 चम्मच तेल घातलंय वांग्याला, कारण आपल्याला तेल वांग करायचं इथे. आता मी येथे धने जिरे पूड घातली आहे आणि गरम मसाला घालून घेतलाय. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या असल्यामुळे आपल्याला जास्त मसाले घालण्याची गरज नाहीये. इथे थोडीशी हळदी पावडर ऍड केली मी इथं. आपल्याला जर जास्त तिखट लागत असेल किंवा लाल तिखट आवडत असेल तर थोडेसं लाल तिखट टाकलं तरी चालू शकेल, किंवा आपला गोडा मसालाही यात आपण टाकू शकतो, त्यानेही याची टेस्ट फार छान लागते. व्यवस्थित वांग्याचा मसाला आपला मिक्स करून झालाय, फ्राय झालाय आपलं वांग, आपल्याला दिसत असेल व्यवस्थित. आता मी यामध्ये 1 ग्लास गरम पाणी करून घातलंय. गरम पाण्यामुळे आपल्या वांग्याला तर्री फार छान येते आणि भाजी आपली शिजायला पटकन मदत होते. आपल्याला दिसत असेल आपल्या वांग्याला छान अशी तर्री आत्ताच आलेली आहे. आता आपण शिजण्यासाठी यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं फुल गॅस करून ठेवायचं आहे, म्हणजे वांग आपलं पटकन शिजत येईल. आपल्याला दिसत असेल आपलं थोडंसं शिजून झालंय, अजून थोडंसं बाकी आहे, त्यामुळे मी परत येथे झाकण ठेवून घेते. आपल्याला मसाला वांग करायचा असल्यामुळे रस्सा आपल्याला जास्त पातळ करायचा नाहीये.
तर आपलं हे भरलेलं वांग बनवून तयार आहे खाण्यासाठी. आपण बघितलंच असेल किती सोपी, इझी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी आहे. तर नक्की ही रेसिपी बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपली पुढची रेसिपी ही अशीच फार चमचमीत आणि टेस्टी असणार आहे, ती बघण्यासाठी नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.